नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक तेवीस जून, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण काल कालच्या अंदाजमध्ये सांगितल्यानुसार जे आहे राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की फक्त आ बावीस तारखेला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाची शक्यता जास्त राहणार आहे आणि विदर्भामध्येच आज जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता राहणार आहे आणि मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकतो, अन्यथा जे आहे हवामान कोरडे राहील. तसेच उद्या दिनांक आहे तेवीस जून आणि आज म्हणजे बावीस, तर आज बावीस जून, तर आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आहे चंद्रपूर, गोंदिया, अकोला, नाम तसेच नागपूर, तसेच जे आहे यवतमाळ, पुसद, लोणार, वर्धा, भंडारा, गडचिरोली आणि हिंगोली आणि नांदेडचा काही भाग, तर या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला जे आहे विदर्भामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे आणि त्यानंतर जे आपल्याला उद्या तेवीस जून, तर उद्या तेवीस जूनला जे आहे उद्या वातावरणामध्ये पुन्हा एकदा बदल होणार आहे. तर उद्या तेवीस जूनला आपल्याला जे आहे अकोला, अमरावती, विदर्भातील आता जे आहे उद्याच्याला उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्याला तेवीस जूनला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उद्या पहाटेपासूनच जे आपल्याला पावसाची शक पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे खानदेशमध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर उद्या पहाटेच्या सुमारास जे आपल्याला उद्या तेवीस तारखेला अकोला, अमरावती, लोणार, तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक आणि चाळीसगाव, धुळे, तर या परोडा, शिर शिरपूर आणि सिल्लोड, चिखली, खामगाव, तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे उद्या म्हणजे उद्या पहाटेपासूनच जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे आणि उद्या खानदेशमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामधील जे आहे आपल्या शेतकऱ्यां मराठवाड्यामधील तसेच बीड, लातूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल कुठेतरी भाग बदलत. तसेच अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्याला रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच पुणे, सातारा, मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. परंतु जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरपासून ते नाशिक, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता उद्याच्याला राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या ज्या दरम्यान जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे आज पहाटेपासूनच जे आहे पावसाला सुरुवात होईल आणि पूर्ण तेवीस तारखे दरम्यान म्हणजे पूर्ण सकाळपासून ते रात्री रात्रीच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच उद्याच्याला जे आहे त्यानंतर चोवीस जून, तर चोवीस जूनला जे आहे आपल्याला राज्यामध्ये हा पाऊस आपल्याला जे आहे छत्रपती संभाजीनगर चोवीस जूनला वातावरणामध्ये पुन्हा एकदा बदल होईल आणि आता चोवीस जूनला जे आपला विदर्भात नसून तर आता फक्त जे आहे खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे आता आपण पाहिलं की एकवीस आणि बावीस तारखेदरम्यान विदर्भामध्ये पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहिली आणि आता जे आहे आता पुढील दोन दिवस तेवीस आणि चोवीस तारखेच्या दरम्यान पुढील दोन दिवस जे आपला उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे अकोला, अमरावती या भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरसुद्धा सं छत्रपती संभाजीनगरपासूनच आपल्याला जे आहे या भागामध्ये जे आपला पुढील दोन दिवस जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला याच भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि दुसरी सगळीकडे दुसरीकडे समजा मराठ पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. परंतु पुढील दोन दिवस खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला खानदेशमध्ये उद्याच्याला खानदेश आणि खानदेशमध्ये सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला पुढील दोन दिवस राहणार आहे. तर नंदुरबारमध्ये सुद्धा आपला उद्याच्याला पावसाची शक्यता सगळ्यात जास्त राहील, धुळेमध्ये सुद्धा. आणि हा पाऊस चोवीस तारखेपर्यंत म्हणजे दोन दिवस पुढील दोन दिवस राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे पंचवीस तारखेला पुन्हा या वातावरणामध्ये पुन्हा एकदा बदल होईल आणि वातावरणामध्ये पावसाचा जोर कमी होईल. पंचवीस जूनला जे आहे सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात कमी पावसाची शक्यता राहणार आहे पंचवीस जूनला. पंचवीस जूनला फक्त कुठेतरी आपल्याला हलका तरी कुठेतरी आपल्याला जे आहे सोलापूर भागामध्येच आपल्याला पंचवीस तारखेला थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या तेवीस जून, तर उद्या तेवीस जूनला जे आहे आपल्याला उद्या पहाटेपासूनच जे आहे अकोला, अमरावती तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, जळगाव तसेच जे आहे सिल्लोड, चिखली, लोणार, चाळीसगाव, परोडा, धुळे, मालेगाव, शिक्री, शिरपूर, नंदुरबार, मनमाड, नाशिक, वैजापूर तसेच इगतपुरी तर या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे श्रीरामपूर आणि तसेच छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला दरम्यान पुढील दोन दिवस चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण तर आज उद्याच्या अंदाजमध्ये आपण सा जे आहे उद्याच्याला पुढील दोन दिवस फक्त विदर्भ, आपला उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये सगळ्यात दोन दिवस जे आहे जोरदार ते मुसळधार ते म्हणजे चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपल्याला जळगाव आणि खानदेशमधील जे आहे चाळीसगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त पावसाची शक्यता पुढील दोन दिवस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुढील दोन दिवस पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर पंचवीस तारखेला पावसाचा जोर कमी होईल आणि पुन्हा एकदा जे आहे सव्वीस तारखेपासून म्हणजे सव्वीस सव्वीस तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. सव्वीस तारखेपासून आपल्याला जे आहे पुन्हा एकदा पावसामध्ये पावसाचा जोर वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण आज कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला झाला आहे, आज कोणकोणत्या भागामध्ये म्हणजे पाऊस पडला आहे खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्या भागामध्ये अजून शेतकऱ्यांनी पेरणी वगैरे राहिलेले आहेत ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला तसेच एक जणांनी कम काल कमेंट केली होती की नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाऊस कधी आहे, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण आत्ताच सांगितलं आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पुढील दोन दिवस म्हणजे उद्यापासूनच नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे पुढील चोवीस तेवीस आणि चोवीस तारखेदरम्यान. आणि खानदेश आप तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले सोका. धन्यवाद.